पुतळा चुकीच्या पद्धतीनं तयार केलेला आहे. परवा पेपरला दिला होता तो पुतळा.
हा.
ओरिजिनल पुतळाच नाही मॅडम त्याच्यामध्ये.
पण पुतळा कसा आहे हे कोण ठरवणार? ह्याचं काही मान्यता घ्यायचं ऐका तर, त्याचं काहीतरी शासनाने ठरवून दिलंय ना.
बरोबर.
महापुरुष किंवा महान स्त्रिया यांच्या बाबतच्या पुतळ्यांची मान्यता कुठून संस्थेकडून घ्यायची?
कला राज्य मंत्रालय.
बरोबर. कला संचालनालय आहे आणि दुसरा आहे चीफ आर्किटेक्ट मंडळ महाराष्ट्र राज्याचं.
बरोबर.
हा, मग त्यांच्याकडून जी काही मान्यता येईल, हो म्हणले त्याला, तर त्यानुसार काम होईल ना.
नाही, झालंय कसं, आता परवा पेपरला दिली पेपर.
त्यासाठी कोण साहेब, त्यासाठी कुणाला विश्वासातच घेतलं नाही. तुमचं काम होतं मॅडम, तुम्ही आम्हाला विश्वासात घ्या.
अहो, विश्वासात म्हणजे ज्यांच्या मान्यता घ्यायच्या होत्या त्यांच्या घेतल्या ना.
नाही नाही, अकोला मॅडम तरी सा- सांगायला पाहिजे होतं.
म्हणजे काय करायचं?
सर्व समाजातल्या लोकांना एक सर्व नगरसेवकाचा किती निधी होता या सभागृहात मंजूर झाला होता, थोडं तरी समाजात साहेब मॅडम, समाजातले सर्व वरिष्ठ नेते संपूर्ण आयुष्य
नाही, नगरसेवकांचा किती निधी आहे? अहो, ऐका
फोटो कुठं आहे?
परवाने सत्य त्यांना माहित पाहिजे ना
एक मिनिट.
अध्यक्ष.
सर्वांना.
हो, नगरसेवकांचा प्रत्येकी किती निधी होता? हजारात काहीतरी असेल.
प्रत्येकी नाही, तेहतीस नगरसेवकांनी
एक महिन्याचं मानधन.
हा, एक काहीतरी असेल.
दिले.
एक महिन्याचं मानधन.
एक महिन्याचं मानधन आहे.
म्हणजे ते असेल काहीतरी हजारात असेल.
दहा हजार
दोन मिळून सगळे नगरसेवक दहा हजार सगळे मिळून दोन ते अडीच लाख रुपये
बाकीच्या पक्ष
एक मिनिट, एक मिनिट.
काहीतरी झाले होते.
हा जो पेपरला फोटो अशी माता रमाईचा ओरिजिनल फोटो,
मॅडम, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही चेंजेस केले म्हणून चेंजेस झाले.
हम्म. कोणी चेंजेस केले?
जे लोक गेले ते पुतळा बघायला ते
हो,
आता ते तज्ञ त्याला काय
झालंय, वैयक्तिक मालकी हत्या झाल्यावर झाले ना मॅडम.
पण तज्ञांची घेतली की मान्यता? ते फोटो ना, फोटो आहे तो.
हाच फोटो महत्वाचा आहे त्याच्यामध्ये. पुतळा
सर्व माता
नाही, पण फोटो
चेहरा चेंज नाही.
चेहरा चेहरा
आणि पुतळा याच्यात काही
नको हो, चेहरा
चेहरा हे अर्धचंद्र नाही आहे माता रमाईला, दागिने कधी नाही. त्यांचं वय पस्तीस वर्ष होतं, इथं पन्नास वर्षापेक्षा जास्त दिसायला वय.
ठीक आहे, उभं आयुष्य काय
आयुष्यात पस्तीस वर्ष.
हा, त्यांचं आयुष्यच पस्तीस वर्ष आहे. खालच्या साडीचं सर्व चेंज आहे.
तुमचं म्हणणं काय, कला संचालनालयाने मान्यता दिली त्या पद्धतीने करा.
कला संचालनालयाची मान्यता घेऊनच केलं ना.
नाही मॅडम, हा या फोटोला मान्यता नाही, ओरिजिनल फोटोला मान्यता नाही.
होय होय, चेंजेस झाले त्याच्यात.
ओरिजिनल बसवा एवढीच विनंती आहे.
ठीक आहे, आपण हे करा सारिका, ज्या काही मान्यता मिळालेल्या आहेत वेगवेगळ्या, तुम्ही का रेकॉर्डिंग करता? झाले ना
डोळे चर्चा करा.
त्यांना उभा राहू पहिला
डोळे हे रागीळ दाखवलेले आहेत बघा. बघा, चेहरा अर्धचंद्र
रागीट आहेत, खाली चंद्र नाही, दागिने नाही, चेहरा लंबुकळा आहे सर,
लंबा.
हा,
चेहरा लंबुकळा आहे सर.
आणि हे
फरक आहे.
आणि
काय नाही, काय नाही,
ओरिजिनल रमाई बघा, ओरिजिनल
हा हे
फरक आहे, फरक
रमाई बघा कशा आहे बघा, अशा पद्धतीने पाहिजे आपल्याला.
ही ओरिजिनल हे असं पाहिजे पुतळा.
फरक आहे, फरक आहे.
तर हा चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे.
आज या ठिकाणी आम्ही सर्व लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं, उत्सव समितीच्या वतीनं उद्यान स उद्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्यानातील जो पुतळा या ठिकाणी बसवण्याचा घाट घातलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याशेजारी माता रमाईचा पुतळा बसवायचा हा ठराव आत्ताच सांगितल्याप्रमाणे डिसेंबर एकोणीसला झाला होता. त्यानुसार त्या ठिकाणी त्यांची कारवाई होऊन तो पुतळ्याचं काम चालू होतं. परंतु काही समाजातील एक उपद्रवी लोक असतात की मीच काहीतरी केलं आणि दाखवण्याचा प्रयत्न काही लोक करतात. त्या दृष्टिकोनातून त्यांनी काय केलं की जाऊन त्या ठिकाणी तो आल्लट नावाचा जो कोणता शिल्पकार आहे म्हणे, हा शिल्पकार आहे का अजून कुठला मूर्तिकार आहे माहीत नाही, परंतु दरवेळेला त्यांनी प्रत्येक महापुरुषाचं म्हणजे विड विडंबनच करतो. तशाच पद्धतीने माता रमाईचं सुद्धा विडंबन या ठिकाणी केलेलं आहे. आणि जे गेलेले जो आमचे या सोलापुरातले कोण ज्याला ज्या साहित्यिक आहेत, मला त्यातले जे कळते असं काय म्हणणारे लोक आहेत, त्यांनी जाऊन तो पुतळा बघितला आणि म्हणे माता रमाई त्या ठिकाणी उत म्हणजे त्या पुतळ्यामध्ये उतरले असं स्टेटमेंट दिले. परंतु तसं काय नाही. माता रमाईचं आत्ता सांगितल्याप्रमाणे माता रमाईचं आयुष्यच फक्त पस्तीस वर्ष होतं आणि त्या पस्तीस वर्षाच्या म्हणजे त्या वयामानाप्रमाणे कमीत कमी त्या पुतळ्याची ती म्हणजे हावभाव झाली पाहिजे किंवा पुतळ्याची रचना झाली पाहिजे. आज हा पुतळा बघितला तर एखाद्या म्हणजे कुठल्या तरी शोमध्ये उभारलेला जे प्लास्टिकचा पुतळा किंवा फायबरचा पुतळा असो, तशा पद्धतीने ती पुतळ्याची रचना केली. त्या म्हणजे माता रमाईनं आयुष्यभर कधी सोनं बघितलं नाही, पण ह्या पुतळ्याच्या गळ्यामध्ये सगळं पूर्ण सोनं, दागिने आणि कपाळावर चंद्रकोर, म्हणजे अशा पद्धतीनं म्हणजे माता रमाई जे विडंबन केलं गेते ते आम्हाला या ठिकाणी आंबेडकर चळवळीच्या संपूर्ण समाजाला या ठिकाणी नको आहे. बसवायचा असेल तर पुतळा या ठिकाणी माता रमाईचा हुबेहूब पुतळा या ठिकाणी करावा. आणि जर या ठिकाणी करण्याकामी कुठं शासन प्रशासन कमी पडत असेल तर करण्याचा घाट करणार नाही. त्याचं जर ऐकून किंवा सत्ताधारी लोकांचं ऐकून जर व्यवस्थित हाय तोच पुतळा बसवण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी सोलापूर जनता त्यांना या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
वीस डिसेंबर दोन हजार एकोणीसशे एकोणीसला म्हणजे माता रमाईचा पुतळा प्रभाग क्रमांक चारच्या नगरसेविका सौ वंदना गायकवाड यांनी सभागृहात मंजूर केला होता आणि त्या सभागृहामध्ये महापालिकेतील सर्व महानगरपालिकेचे नगरसेवकांनी एक महिन्याचं मानधनही दिलं होतं. ते महानगरपालिकेकडे पैसे जमा आहेत, परंतु सध्या माता रमाईचा पुतळा हा माता रमाईसारखा वाटत नाही, तो कुठला दुसराच पुतळा आणून बसवल्यासारखा वाटत आहे. माता रमाईचा पुतळा हा गुगलवर सर्च करून जाऊन सेम माता रमाई जसं पुतळा आहे त्या पद्धतीनं फोटो आहे त्या पद्धतीने बनवावा, ज्या जेणेकरून महानगर म्हणजे माता रमाईचं वय फक्त पस्तीस वर्ष होतं, परंतु आता पुतळा आणलाय ते पन्नास साठ वर्ष असणाऱ्या महिलाचं वाटतं आहे. आणि माता रमाईच्या अंगावर कधी दागिने नव्हते, त्यावर दागिने वगैरे सर्व दाखवलं आहे, साडी वगैरे, चंद्र अर्धचंद्र कधी नव्हता ते कम कपाळाला, ते अर्धचंद्र दाखवलं. म्हणजे हा पुतळा सर्व चुकीच्या पद्धतीनेच केला आहे आणि ह्याला हेच पुतळा जर चेंज नाही झाला तर आंबेडकरी जनतेतून ह्याच्या विरोधात आंदोलन होईल. आणि आत्ता आम्ही आयुक्त मॅडमला ह्या संदर्भात निवेदन दिलेत. आयुक्त मॅडम हे कला विज्ञान ह्याला पाठवून देतो म्हणल्यात आणि पुतळा शक्यतो रद्द करायचं त्यांनी बघतो म्हणल्यात. सर्वांना विश्वासात घेऊन दुसरा पुतळा नसेल, तसं होत नसेल तर आम्हा सर्वच संघटनांना आंदोलन करावं लागेल सर्व.